नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आलते की आम्हाला आता शेवंतीची लागवड करायची, तर कोणती व्हरायटी लावली पाहिजे, किंवा काही शेतकऱ्यांना जानेवारीमध्ये शेवंतीची लागवड करायची, काही शेतकऱ्यांना फेब्रुवारीमध्ये शेवंतीची लागवड करायची. पण शेतकरी द्विधा मनस्थितीमध्ये आता शेवंतीची बिगर हंगामी लागवड करावी का, किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये जर शेतकऱ्यांना शेवंतीची लागवड करायची ठरलं तर कोणती व्हरायटीची लागवड केली पाहिजे. 2024 मध्ये शेवंतीचं जे ऑल ओव्हर मार्केट किंवा सिच्युएशन मार्केटमध्ये कशी राहील असा एक ऑल ओव्हर अंदाज आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, शेवंती पिकाविषयी आपण मागे सुद्धा भरपूर व्हिडिओ बनवले आहेत, लागवडीचा हंगाम असेल, शेवंतीच्या व्हरायटी असेल, पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहे की बाबा जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये कोणत्या शेवंतीची लागवड केली पाहिजे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना शेवंतीची लागवड करायची, पण शेतकरी द्विधा मनस्थितीमध्ये की बाबा आता शेवंतीची लागवड करावी का. शेतकरी मित्रांनो, मी मागे सुद्धा एक व्हिडिओ बनवला होता की बाबा जर तुम्हाला शेवंतीची लागवड करायची असेल तर बिगर हंगामी तुम्ही शेवंतीची लागवड करू शकता. आता बिगर हंगामी जर शेवंतीची लागवड करायचं ठरलं तर त्यामध्ये व्हरायटी कोणती लावली पाहिजे, महत्वाचा विषय आला. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आता डिसेंबर महिन्यामध्ये शेवंतीची लागवड करायची असेल किंवा तुम्हाला जर जानेवारी महिन्यामध्ये शेवंतीची बिगर हंगामी लागवड करायची असेल तर तुम्ही भाग्यश्री व्हाईट आणि ऐश्वर्या येलोची तुम्ही लागवड करू शकता. म्हणजे तुम्ही दोन व्हरायटी या बिगर हंगामामध्ये तुम्ही लावू शकता. शेतकरी मित्रांनो, ऑल ओव्हर जर तुम्ही विचार केला शेवंतीचा तर 2023 मध्ये शेवंतीचे दर हे मानावाशी राहिले नाहीत. जून जुलैला थोडेसे शेवंतीचे दर बरे होते, पण एकदा ऑगस्ट 15 शेवंतीचे दर पडले, ते आतापर्यंत दर पडले होते. आता 10 डिसेंबर नंतरच पौर्णिमा व्हाईटचे किंवा पौर्णिमा येलोचे मार्केटमध्ये किंवा सेंट व्हाईटचे दर वाढले. गणपतीमध्ये, नवरात्रामध्ये सेंट व्हाईटचे दर चांगले होते. म्हणजे मार्केटमध्ये काय होतं, शेवटी मागणी आणि पुरवठ्यावर बाजारभाव ठरत असतात. आणि शेतकरी मित्रांनो, काय झालं की बाजारभाव पूर्ण कोलॅप्स राहील, म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांनी काय केलं की पौर्णिमा व्हाईट आणि पौर्णिमा येलोची लागवड केली नाही. आता पौर्णिमा व्हाईट जी शेतकरी लावतात ते 1 जुलै ते 31 सप्टेंबर पर्यंत पौर्णिमा व्हाईट आणि पौर्णिमा येलोची शेतकरी लागवड करत असतो. पण ह्या वर्षी काय झालं, बाजारभाव पूर्ण डाऊन राहिले, त्यामुळे शेतकऱ्यांनी पौर्णिमा व्हाईटची आणि पौर्णिमा येलोची जास्त लागवड केली नाहीत. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आता चालू मध्ये दर पाहिले त्यामुळे दर जास्त आहेत की मार्केटमध्ये आता पौर्णिमाचा तुटवडा आहे पांढऱ्या आणि पिवळ्या कलरच्या शेवंतीच्या, त्यामुळे मार्केटमध्ये शेवंतीचे जे चढे दर आहेत हे दर त्यामुळे चढे दर आहेत आता. आणि शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी मार्गशीर्ष महिना पूर्ण फेल गेलता, म्हणजे तुमचा झेंडू असेल किंवा शेवंती असेल, म्हणजे जे बाजारभाव आहे ते वर्षाड बाजारभाव होता. शेतकरी तुम्ही जर अभ्यास केला तर त्याच्या पाठीमागच्या वर्षी शेवंतीचे दर किंवा सर्वच फुलांचे दर म्हणजे तुमचा शेवंती, झेंडू, आस्टर, कापरी, गुलाबाचे सर्व दर हे त्याच्या पाठीमागच्या वर्षी चांगले होते. म्हणजे त्या पाठीमागच्या पाठीमागच्या वर्षी, गेल्या वर्षी पूर्ण बाजारभाव कोलॅप्स होते 2022 मध्ये आणि 21 मध्ये हे दर चांगले होते. आणि आता परत 23 मध्ये हे दर जर पाहिले तुम्ही आता शेवंतीचे किंवा झेंडूचे दर चांगले राहिले, म्हणजे एक वर्षात जे बाजार आहेत हे बाजारभाव शेवंतीचे चांगले राहत आहेत. आता शेतकरी मित्रांनो काय झालं की मागच्या वर्षी जर तुम्ही आता चालू मधलं 23 मध्ये पाहिलं तर शेवंतीचे बाजारभाव तरी मानावासे राहिले नव्हते. त्यामुळे आता चालू मध्ये बिगर हंगामी शेवंतीची लागवड सुद्धा आता बऱ्याच शेतकऱ्यांनी केलेली नाही. थोड्या शेतकऱ्यांनी बिगर हंगामी शेवंतीची लाईटीवरची शेवंती म्हणजे एक 45 दिवस लाईट लावायची, लागवडीपासून 45 दिवसापर्यंत लाईट लावल्यानंतर लाईट ती LED bulb काढली जातात, म्हणजे जेणेकरून काय होतं की व्यवस्थित त्याला हीट भेटली पाहिजे आणि त्याची शाकीय वाढ व्यवस्थित झाली पाहिजे. त्याशिवाय शेतकऱ्यांनी आता बिगर हंगामी भाग्यश्री व्हाईट आणि ऐश्वर्या येलोची आता लागवड केलेली आहे. पण बरेच शेतकरी फोन करून विचारतात की आम्हाला शेवंतीची लागवड करायची, आता लागवड करू का? शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला शेवंतीची लागवड करायची असेल तर तुम्ही Aishwarya yellow, Aishwarya white, Aishwarya yellow आणि भाग्यश्री व्हाईटची तुम्ही आता बिगर हंगामी लागवड करू शकता. पण त्यासाठी तुम्हाला LED bulb लावणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही लाईट नाही लावली तर त्याची जी शाकीय वाढ म्हणतो आपण, शाकीय वाढ व्यवस्थित होत नाही. त्यामुळं आता जर तुम्हाला लावायचं ठरलं तर तुम्हाला बल्ब लावावे लागतील. आणि जर तुम्हाला बिगर हंगामी करायची नसेल शेवंतीची लागवड तर तुम्ही 15 फेब्रुवारी नंतर तुम्ही भाग्यश्री व्हाईट तुम्ही लागवड करू शकता. त्यानंतर तुम्ही प्रमिला येलो आहे, मानसी पर्पल आहे, 2-3 व्हरायट्या तुम्ही फेब्रुवारीमध्ये लावू शकता. जेणेकरून काय होतं परत जूनला त्या तोडणीसाठी येतात, एक 100 दिवसामध्ये चालू होतात आणि नंतर ते तोडणीसाठी येतात. त्यामुळं जर तुम्हाला त्याची लागवड करायची असेल तर शेतकरी मित्रांनो लाईटीवरची लावायची असेल तुम्ही आत्ता लावा, आणि तुम्हाला लाईट करायची नसेल तर तुम्ही 15 फेब्रुवारी नंतर कधी सुद्धा तुम्ही शेवंतीची लागवड करू शकता. आता तुम्ही म्हणाल की 15 फेब्रुवारी नंतर शेवंतीची लागवड का करायची? शेतकरी मित्रांनो काय होतं की थंडीमध्ये मनावश्यक त्याची वाढ होत नाही कोणत्याही पिकाची, शेवंतीचीच काय ऑदर सुद्धा पिकाची थंडीमध्ये जी ग्रोथ आहे ही ग्रोथ थांबते आणि मनावश्यक त्याची वाढ होत नाही. त्यामुळे शक्यतो शेवंत्या लागवड करताना नर्सरीवाले असतील किंवा बाकी जे काही लोकांचे जे अनुभव आहेत त्यांच्या अनुभवानुसार लागवड या 15 फेब्रुवारी नंतर काय होतं की टेम्परेचरमध्ये वाढ व्हायला चालू होते. एकदा तुमची संक्रांत झाली, मकर संक्रांत 14 जानेवारी पासून <clears throat> थोडी हीटमध्ये वाढ चालू होते आणि 15 फेब्रुवारी नंतर चांगली हीट होते. आता हीट वाढली की तुमची जी वाढ आहे शेवंतीची वाढ व चांगली होत असते. आणि शेतकरी मित्रांनो जेवढं शेवंतीचं झाड मोठं, जेवढं त्याला फुटव्यांची संख्या मजबूत, तेवढी कळ्यांची संख्या भरपूर होते आणि त्याचं उत्पादन आहे, उत्पादन आपल्याला व्यवस्थित सापडत असतं. काय होतं की शेवंतीचं एक झाड 1 किलोपासून ते अगदी 2-2.5 किलोपर्यंत उत्पादन येतं. म्हणजे तुमची जशी त्याची शाकीय वाढ कशी आहे, त्याला फुटव्यांची संख्या किती आहे, फुलाची साईज किती आहे, तुम्ही त्याला बेसल डोस कसा वापरताय, त्याला टॉनिकच्या फवारण्या कशा करताय, त्याला फर्टिगेशन तुमचं शेड्यूल कसं आहे, तुमचं पाणी व्यवस्थापन आहे, त्याचं रोगकिडी व्यवस्थापन आहे, सगळ्या गोष्टी त्याला मॅटर करतात. म्हणजे जे उत्पादन म्हणतो ना आपण शेवंतीचं, शेवंतीचं उत्पादन शेवटी तुमचं मॅनेजमेंटवर आहे. म्हणजे तुमचं सगळं व्यवस्थापन कसं आहे त्याच्यावर तुमचं उत्पादन शेतकरी मित्रांनो ठरणार आहे. त्यामुळं शेवंतीची तर तुम्हाला लागवड करायची असेल तुम्ही बिंदास आता बिगर हंगामी लागवड करू शकता आणि नंतर तुम्हाला लागवड करायची असेल तर 15 फेब्रुवारी नंतर तुम्ही मी सांगितलेल्या 2-3 व्हरायटी तुम्ही लावू शकता, जेणेकरून तुम्हाला उत्पादन सुद्धा चांगले मिळेल. शेतकरी मित्रांनो, चालूमध्ये 2024 मध्ये तुम्ही पाहिलं तर आता बऱ्याच ठिकाणी पाणी उपलब्ध कमी आहे, म्हणजे पाण्याची उपलब्धता कमी आहे आणि लागवडी किती प्रमाणात आहे आपण आता लगेच सांगणं आपल्याला शक्य नाही, पण तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपल्याला थोडं जसं आपला सर्वे होईल तसं तुम्हाला मी तुम्हाला अंदाज देईन किंवा लागवडीचं प्रमाण किती किंवा अजून मार्केटमध्ये काही नवीन व्हरायट्या मार्केटमध्ये आल्यात का. शेवटी मार्केटचा अभ्यास शेतकरी मित्रांनो महत्वाचा आहे. मी तुम्ही कोणतंही ज्यावेळेस पीक लावता तुम्हाला कोणत्या मार्केटला ते विकायचं, तुम्हाला लोकल मार्केटला विकायचंय का, तुम्हाला पुणे गुलटेकडे विकायचंय का, तुम्हाला सोलापूर मार्केटला विकायचंय का, तुम्हाला मुंबई मार्केटला विकायचे का. काही शेतकरी बाहेरच्या राज्यामध्ये सुद्धा शेवंती पाठवतायत. मार्केटमध्ये नवनवीन व्हरायट्या शेवंतीच्या उपलब्ध झालेल्या आहेत, शेतकरी त्या सुद्धा लावतात आणि त्याला दर सुद्धा चांगले भेटत आहेत. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये 2024 मध्ये जर काही व्हरायट्या नवीन आलेल्या असतील तर तुम्हाला मी त्याला अपडेट देईन. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, मी जसा व्हिडिओ पडेल तसं तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. शेतकरी मित्रांनो, शेवंती पिकाविषयी किंवा लागवडीविषयी असेल किंवा कोणत्या हंगामात कोणती शेवंती लावायची, त्याचा लागवडीचा हंगाम असेल किंवा फुल येण्याचा कालावधी असेल, फुलाचं सरासरी वजन असेल, त्याचं खत व्यवस्थापन असेल, रोगकिडी व्यवस्थापन असेल, सगळे व्हिडिओ आपलं मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल उपलब्ध आहे. तुम्ही चॅनलवर जाऊन ते व्हिडिओ पाहू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, शेवंती पिकाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.